आणि यानंतर विठ्ठल भक्तांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. उद्यापासून पंढरपूरमधील पांडुरंगाच्या टोकन दर्शनाला सुरुवात होणार आहे. यासाठीची online booking आजपासून सुरू झाली आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी ही माहिती दिली आहे. विठ्ठल मंदिराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच ही व्यवस्था लागू होतीये. या निर्णयामुळे भाविकांचा त्रास कमी होणार अशी अपेक्षा आहे. उद्या दिवसभरात सहा स्लॉटमध्ये बाराशे भाविकांना या पद्धतीनं टोकन घेऊन दर्शन मिळणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरीला येणाऱ्या भाविकांना दर्शनाची सोय व्हावी आणि तासनतास त्यांना रांगेमध्ये ताटकळत बसायला लागतं, तासनतास दर्शनाची वाट बघायला लागते, अशा लोकांसाठी token system चालू करण्याचा सूचना दिल्या आणि त्या अनुषंगानं उद्याच token system दर्शन चालू होते. या सगळ्या प्रक्रियेचा लाभ ऑनलाईन तर होईलच होईल, पण त्याच्यासोबत दर्शन बारीच्या रांगेत उभ्या असणाऱ्या भाविकांनाही टोकन दर्शन घेता येईल असं एक सुंदर नियोजन केलेलं आहे. मला वाटतं हे पंढरपूरमध्ये पहिल्यांदा असं घडतंय.